आम्ही आज लाईव्ह आलेलो आहोत, तर तुम्ही पटापट लाईव्हला या. आई आणि मी दोघी सुद्धा लाईव्हला आलेलो आहोत. तर आज आम्ही मस्तपैकी माठाची भाजी बनवणार आहोत. तर लाईव्हमध्ये या तुम्ही, पटापट या. तर आज आम्ही छानपैकी ही माठाची भाजी बनवणार आहोत. आम्ही आताच गावावरून आलेलो आहोत. गावावरून शेतामधून ही भाजी आणलेली आहे. तर आज आई तुम्हाला रानभाज्या कोणकोणत्या आहेत त्याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर लाईव्ह या आणि ऐका. तर आई, कोणकोणत्या अशा भाज्या आहेत ते तुम्ही सांगा.
शेतात पिकणारे हे भाजी आहे. ही माठ आपण स्वतः पेरतो आपल्या शेतामध्ये. तोच हा माठ आम्ही काल तोडून आणलेला आहे. त्याची ताजी ताजी भाजी आहे. अशा पद्धतीची तो साफ करतात. अशा साऱ्या तर खूप साऱ्या भाज्या भेटतात आपल्याला. काही डोंगर भागामध्ये त्या भेटतात भाज्या, काही बाजारात विकायला आणतात ते. आपल्याला तिथे जाणं शक्य नसतं डोंगरामध्ये वगैरे, तर आपण तिथे जाऊ शकत नाही. मग त्या भाज्या आपल्याला विकत भेटतात. तर त्या भाज्या असतात. कुरडू असते, ती डोंगरामध्ये नाही पण रस्ते शेताच्या बांधावर वगैरे ती उगवली जाते. तरवटा असतो, तुम्हाला तर माहिती असेल काही जणांना का तरवटा हा कशा पद्धतीचा असतो. तर तरवटा उगवल्यानंतर त्याचे फक्त 2 पाने येतात तेव्हा तोडायची भाजी, किंवा 3 पानं असतात तर त्या 3 पानाची किंवा 2 पानाचे ती भाजी तोडली, चवीला खूप छान लागते ती भाजी असते. परत बाफळी असते, कुरडू असतो आणि इतर पण म्हणजे आत्ता जे भाज्या पावसाच्या ह्याच्यातल्या बोलल्या तर ते खूप साऱ्या भाज्या, कोवळी भाजी असते, हा शेवळे असतात.
शेवळे, शेवळे सुद्धा
शेवळे हे उन्हाळ्यामध्येच असतात, पण ते आता पावसाच्या ह्याच्यात भेटू शकतात. किंवा त्याचा पाला सुद्धा भेटतो, तो पण चवीला चांगला असतो, पण ते थोडं खाजरं असतं. त्याच्यामुळे ज्याला ती भाजी <laughs> आवडत असेल तर तुम्ही खा, नसेल आवडत तर नका खाऊ, कारण कसं खाज येते त्या भाजीला थोडं.
त्यांनी खा खाजवतो.
त्याच्यात म्हणजे चिंच गूळ वगैरे टाकून ती भाजी बनवतात, पण खायला खूप छान लागते. शेवळं किंवा शेवळेचा पाला काही यांना माहिती नसतं शेवळे म्हणजे काय असतात. तर असं टोकदार असतं, आपला सुरण कसं असतं तशा पद्धतीचं. सुरण तर सर्वांनाच माहिती असेल. सुरण असतो, त्याला एवढा मोठा कंद असतो सुरणाचा. मग तो पावसामध्ये आपण जेव्हा जमिनीत लावतो तेव्हा त्याला पाला येतो, पहिलं असं टोक निघतं, तसंच शेवळं असतं.
तर एक वर्षी शेवळेचा पाला किंवा शेवळेचं शेवळं येतं, एका वर्षाला म्हणजे एकच येतं काहीतरी, पाला येतो किंवा शेवळ येतं. पाला म्हणजे त्याचं पूर्ण झाड असं झालेलं असतं. दोन वस्तू एका कांदाला येतात, ते काय काही जणांना माहिती नसतं.
माहिती नसतं.
हा, तसं सुरण पण आहे. सुरण आता लावलं आपण तर त्याचा कंद जमिनीत असतो, पाला वरती येतो. पण त्या पाल्याची भाजी कोणी बनवत नाही, नाहीतर सुरणासारखं शेवळ्याचं असतं.
शेवळ्यात.
शेवळ्याचा पाला खातात आणि शेवळं पण खातात, त्याचा कंद खात नाही शेवळ्याचं. तर आता आम्ही माठ भाजी आहे ही साफ कशी करतात ती मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही बघा.
तर आईने खूप सारी माहिती दिलेली आहे तुम्हाला. जर तुम्हाला आवाज येत असेल तर कमेंट करा आणि सांगा तुम्ही कोणत्या शहरातून बोलतात, कोणत्या गावातून बोलतात, तेव्हा आम्हाला कळेल.
आता तसे डोंगरामध्ये भाज्या असतात, आता वेल सुद्धा असतात, ते उळस वेल असतात, ते तर तुम्हाला माहितीच आहे, ते सुद्धा खाल्ले जातात. त्याचा मोहर असतो तो सुद्धा खाल्ला जातो. आम्ही मोहरची भाजी टाकलेली आहे, ती तुम्ही बघितलीच असणार. कशी हा चाईचे वेल असतात, तुळस वेल असतं, ह्या वेलांची नावं असतात आणि त्याचा कलर पण वेगवेगळा असतो.
चाईची वेल.
चाईचे वेल बोलतो आम्ही, ते वेल त्याला काटे असतात, तो वेल सफेद कलरचा असतो. पण तशाच प्रकारचा एक दुसरा वेल असतो, तो घ्यायचा नसतो, नाहीतर तुम्ही बोलाल चाईचा वेल काटे आहेत, तर ते तुम्ही वेल तोडून आणाल, पण वाईच नाही.
तो घ्यायचा नसतो.
चाईचा वेल असतो त्याला थोडा चिकटपणा असतो, थोडे काटे असतात आणि कंद असतो, कंदमुळाचा वेल कसा असतो तसा असतो, पण तो वेल त्याची पानं तसेच असतात आणि काटेरी असतो थोडा. अशा पद्धतीचे वेल पण आहेत. त्या वेलांची भाजी खूप सारी आता भेटते, पण ते वेल पावसामध्ये जे उगवलेले असतात ते वेल आपण आणून खाल्ले तर खूपच छान लागतील, भाजी बनवून खाल्ले.
खूपच छान.
किंवा तुम्हाला ते नसतील खायचे तर म्हणजे असे डोंगराळ भागात तुम्ही खडकामध्ये जर एक असं खडक तेरं म्हणून भेटतं, ते जरी तुम्ही आणून त्याची भाजी बनवली तर ते पण तुम्हाला खूप खायला छान वाटेल. कारण असे सारे हे डोंगरामध्ये भेटणाऱ्या भाज्या आहेत, पण आपल्याला तिथे जाता येत नाही, त्याच्यामुळे आपण ते बाजारात भेटतात.
जाता येत नाही.
आता तर यायला सुरुवात होणार भाज्या, कोळी भाजी असते, बाफळी असते, तरवटा, कुरडू, हे सगळे भाज्या असतात.
बापरे.
अजून भरपूर नावं सांगू शकते, पण आता इथे थांबते. आम्हाला ही मालटाची भाजी बनवायची आहे, मी इथे थांबते, तुम्हाला खूप सारी माहिती नंतर सांगते.
माठाची भाजी बनवायची.
नमस्कार. चला,
आईने छानपैकी माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला ह्या भाज्या बाजारात भेटल्या तर नक्की बनवून बघा, घ्या त्या, आणि खूप छान लागतात भाजी खायला.
हा, ही शेतातली माठ भाजी तर खूपच चविष्ट असते.
शेतात खूपच मस्त लागते, तुम्हाला माहितीच असेल ही माठ भाजी. तुम्ही नक्की घ्या आणि बनवून खा. तर आज आता ही माठ भाजी आम्ही साफ करतोय, ते दाखवते तुम्हाला. चला.
इथे चालू.
हा.
तुम्हाला जर आवाज येत असेल तर सांगा आवाज येतोय असं, कमेंट करा,
आवाज माझा व्यवस्थित नाही येत ग. आवाज
लाईक करा, कमेंट करा. तुम्ही सांगा कुठून बोलताय ते. आज आम्ही छानपैकी माठाची भाजी बनवतोय. तुमचं तर जेवण झालंच असणार. आता किती 2 वाजायला आले, 2 वाजले पण असतील. चला आता माठाची भाजी आता साफ करतो आम्ही, ते तुम्हाला दाखवते.
करूया सुरुवात.
बघा बाकीचे, हा ते राहू दे.
काढू नको ना.
बाकीची भाजी साफ केलेली आहे माठाची, आता थोडीच राहिलेली आहे साफ करायची.
ते साफ करायचं म्हणजे आम्ही काल घाई घाईत ही भाजी आपण फक्त अशा पद्धतीने तोडतो, हा त्याचं मूळ घेत नाही. असं असतं तर अशा पद्धतीने तोडतो, पण आम्हाला काल घाई होती इकडे येण्याची, तर ते आम्ही असे लांब लांब तोडलेले आहेत म्हणून आम्ही ते साफ करतो.
लांब
तुम्हाला वाटेल माठाची भाजी आहे, बाजारात ना आणतो ती चवळी बोलतो आपण, त्याची लहान पानं असतात आणि ही शेतामध्ये पेरलेली भाजी आहे.
शेतात लावलेली ना,
हा शेतामध्ये पेरून आणि ती उगते ना ती भाजी आहे.
हा ती भाजी.
ते आपण दरवर्षाला त्याचं बी काढून ठेवतो आणि ते बी आपण पाऊस पडल्यानंतर असं हा भाज हा हा ते उगवतो.
आणि बाकीचं बी खाली पण पडतं, मग ते पण लागतात ना, ते पण उगवतं.
पण आपण तसं नाही, पेरलेलं भाजीचं आहे तर त्याच्या असे आपण हे एवढे एवढे देठ तोडून घेऊया.
पेरलेलं
जे म्हणजे हे कोवळं नाही आहे, हा कोवळं असतं तर जाम घेतलं असतं, पण आम्हाला काल घाई होती इकडे येण्याची ना, त्याच्यामुळे आम्ही ते लांब लांब तोडलेलं आहे.
कवळं असतं तर घेतलं असतं का? हा जाड आहे ना,
तर आपण जे निबर देठ आहे त्याचे ते असं काढून टाकतो आणि असे एवढा भाग त्याचा घेऊया.
ते काढून टाकू.
ह्या भाजीला का जास्त वेळ लागत नाही.
शिजते पण लवकरच.
हा
हे बघा, हा देठ आहे, हा काढून टाकायचा आणि एवढा पाला हाच घ्यायचा फक्त.
असे
हे बघा एवढा एवढा बस, आणि काढून टाकायचा.
जर आपल्याला व्यवस्थित आपण केलं असतं ना तर आपण असे छोटे छोटेच भाग घेतले असते. ते अशा पद्धतीने तोडल्यानंतर जे शेतात ज्याचं मूळ असतं त्या मुळाला ही भाजी परत फुटली जाते.
हा
फुटली जाते म्हणजे परत कोंब येऊन परत तिथे दुसरे पानं तयार होतात.
परत फुटते.
त्याच्यामुळे ते शेतामध्ये जर मुळासकट काढतच नाही, असे एवढे तोडून घेतात. असे दोन पानाच्या मध्ये हा देठ तोडायचं, मग त्याच भागामध्ये असे तोडायचे बघ. मग ह्या भागामध्ये हा दुसरा कोंब येऊन परत तिथे पाला तयार होतो.
दुसरा कोंब येतो आणि पाला तयार होतो. हे बघा असं.
म्हणून ती शेतामध्ये जी भाजी आपण पेरतो ती अशा पद्धतीनेच तोडतात.
तोडतात. म्हणजे तिथे फुटतं नंतर पान फुटतं, दुसरी भाजी तयार होते.
हे बघ, हा, आणि त्याच्यानंतर परत इथे दुसरी भाजी तयार होते. त्याच्यामुळे आता आपण हे असं निबर देठ आहेत ते काढून घेऊ आणि अशा पद्धतीने भाजी बनवून घेऊ. आता ती याच्यामध्ये थोडीशी कीड वगैरे असते. आता आम्ही तर चांगली बघूनच घेतलेली आहे, पण तरी सुद्धा आता पावसाच्या दिवसात पालेभाजी कोणती पण असते, आपण जी आणतो ना विकत घेतली तरी आणि शेतातले आणले तरी, तर ती साफ कशी करायची ती दाखवते.
बघून घेतले. <laughs> हा.
परत जर एखादी कीड वगैरे असली तर ती निघण्यासाठी ती वेगळ्या पद्धतीने थोडी साफ करतात.
साफ करतात.
आता शेतामध्ये खुरसाने पेरला जातो, उडीद असतो. उडीद तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण त्याच्या सुद्धा कोवळ्या पाल्याची भाजी बनवतात.
उडदाच्या ना.
हा, उडदाच्या, ते पण त्याची पण भाजी बनवली जाते.
खूप छान लागतं ना.
हो, तो पण छान लागतो.
इतर भाज्यांपेक्षा हे कवळ्या भाज्या खूपच टेस्टी लागतात.
हा, आणि शेतातले असे पेरलेल्या भाज्यातून जर जो आपल्याला खतामध्ये, हा शेणखतामधले हे भाज्या आहेत, तर त्या तुम्हाला खायला पण खूप चविष्ट लागतात.
शेणखतामध्ये या भाज्या आहेत.
असं असं साफ करून झालं.
हरभऱ्याचा पाला पण असतो कवळा, तो सुद्धा खातात.
हा हरभऱ्याचा पाला पण तो पण खातात. आणि लाल भोपळा आहे, त्या लाल भोपळ्याचे सुद्धा त्याच्यात
चांगला पाला आहे, नाही तर बाकीच्यांना असं होल होल असतात. हा एकदम मस्त आहे.
हा ती कीड पडलेली असते ना ती.
कीड पडलेली असते बाकीच्यांना. हा एकदम ताजा ताजा आहे.
आवाज जातो तर
हॅलो.
भाजी स्टीलचं घमेल आहे पहिलं का.
तर बघा माठाची भाजी साफ केलेली आहे. देठ वगैरे जे जाड जाड देठ होते ते काढून टाकलेले आहेत. आता छानपैकी धुणार आहोत आम्ही माठाची भाजी.
आणि तशी धुणार नाही.
मग झटकायचे.
हा
आता त्याच्यामध्ये जर किडे वगैरे असतील ते आई तुम्हाला झटकून दाखवते कशा प्रकारे ते किडे काढायचे ते तुम्हाला आई दाखवते आता.
बघ असं ठेवायचं सुपामध्ये, किंवा सूप नसेल तर एखादा पेपर घ्या, पेपरमध्ये, कारण ती भाजी आपण बरोबर ना, ती भाजी आपण अशी थोडं हे करायची, मोकळं करायचं
पेपर घ्या मोठा. हे असं मोकळं करायचं.
आणि एका हाताने असं पकडायचं, दुसऱ्या हाताचा फक्त असा मारायचा असं.
हे बघा. हा, आणि असा द्यायचा.
तर हे
बघा ते कीड वगैरे असेल, ती आळी असते, छोटे छोटे आळ्या असतात ना पानांवर,
आता पावसाच्या ह्याच्यात थोडी भाजीला कीड लागते,
कीड लागते.
किती पण चांगली भाजी असली ना तरी ती कीड लागते त्याला.
हा, आणि हिरवं असलं म्हणून काय दिसत नाही, हिरव्या आळ्या असतात ना छोट्या छोट्या, मग त्या काही दिसत नाही ना.
आणि हा हो, छोट्या छोट्या असतात. हे बघ असं करायचं झालं.
हे बघा असं
आता वरचा भाग आपण काढून एका ठेवायचं, परत त्याच पद्धतीने असं,
वरचा भाग काढून ठेवायचा, असं साफ करायचं, असं जरा झटकायचं म्हणजे त्या आळ्या निघून जातील. हे बघा असं.
कारण आपण मेथीची भाजी वगैरे तर असं करत नाही, मग ते आपण साफ करून तोडून घेतो, पण त्याला नसते सहसा की, पण अशा पेरलेल्या भाज्या असतात त्याला असते.
नाही तिथं नाही करत, तोडूनच घेतो ते. हा, सहसा त्याला नसते.
अशा करताना भाजी सगळीकडे उडते, ती वेचून घ्यायची.
उडते.
हा.
हे बघा असं लागली असेल ती सुद्धा खाली पडेल आणि आळ्या असतील त्या सुद्धा खाली पडतील. हे बघा असं दिसली आळी, दिसली एक आहे, दिसली मला. तुम्हाला दिसली असेल तर तुम्हाला दाखवते, थांबा, नाही दिसणार असं लांबून तर दिसणार नाही, पण जवळून तुम्हाला दाखवते.
दाखवतो.
कुठे गेली ती आळी? इथेच होती. हे पालात, हा पालात आली. ही बघा, ही बघा, ही आळी. बाबा एवढी मोठी आळी.
<laughs>
पाला किती छान दिसायचा, काहीच नव्हतं त्याला, आणि बघा किती मोठी आळी निघाली.
बघा अशा पद्धतीने हे साफ करायचं.
बाबा ही बघा, तुम्हाला वर उचलून दाखवते कॅमेरामध्ये, किती मोठी आळी आहे बघा. ही बघा, ही आळी दिसली का तुम्हाला?
तुम्हाला जर तुम्ही भाज्या अशा आणल्या तर अशा पद्धतीने आणल्या, साफ करून तशाच खाऊ नका.
तशाच खाऊ नका, कारण हा अशा आळ्या असतात त्या पोटात जातात.
हा,
म्हणून आईने दाखवलं तसं झटका पाला. आणि
कारण काही भाज्या अशा झटकता येत नाही. ठीक आहे,
ही बघा आळी दिसली ना तुम्हाला? हा, अशा आळ्या असतात, म्हणून भाजी साफ करूनच घ्यायची.
माठ भाजी आणली का तुम्ही अशा पद्धतीने साफ करा.
हिला आता बाहेर टाकून येते मी.
बाहेर टाकून.
हा परत हे करू नये, एकदा हे करणार नाही. पावसाच्या भाज्यामध्ये आपण किती पण चांगलं साफ केलं ना तरी थोडंफार कीड असते त्याच्यामध्ये, म्हणून ते दे ना ते सूप परत.
कीड असतेच. सूप देऊ?
हा सूप परत दे, परत एकदा तसं करते. म्हणजे एखादी परत असेल
करत असेल तर मी घेत नाही.
खाली घे. कॅमेरा खाली घे. जरा.
परत.